गेल्या पंचवीस वर्षांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत मी आहे. आम्ही तीनही बंधूंनी शिवसेना पक्ष वाढीसाठी योगदान दिले आहे. पक्षाबद्दल आमची कोणतीही तक्रार नाही, कोणतीही नाराजी नाही. ठाकरे परिवार आणि मातोश्रीबद्दल आजही तितकाच आदर आणि प्रेम आहे. पण जिल्हा, शहर, प्रभाग किंवा माझ्या मतदारसंघामध्ये लोकांना आम्ही आश्वासन दिले आहे. दोन हजार चौदाला विधानसभा निवडणूक देखील लढवली आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून घरामध्ये नगरसेवक पद आहे. लोकांना जी आश्वासने दिली आहेत ती पूर्ण करण्यासाठी आणि विकासाची कामे पूर्ण करण्यासाठी आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची गरज वाटली, म्हणून मी त्यामध्ये गेलो आहे.
मी दोन हजार चौदाला विधानसभा सुद्धा लढवलेली आहे. पंधरा वर्ष झालं आता आमच्या घरात नगरसेवक पद आहे. हे करत असताना लोकांना जे आश्वासनं दिलेली आहेत ते काम करण्यासाठी विकास निधीची खूप मोठी गरज आहे आणि सातत्यानं आम्ही विरोधी पक्षात विरोधी पक्ष म्हणून आतापर्यंत आमची भूमिका बजावलेली आहे. आपण विकासाची कामं आणि लोकांना दिलेली आश्वासनं हे करता येत नव्हती आणि त्यामुळे आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची गरज वाटली म्हणून मी त्या पक्षामध्ये गेलेलो आहे.